नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच ढगांशी वारा झुंजला रे काळा काळा कापूस पिंजला रे आता तुझी पाळी वीज देते टाळी आता तुझी पाळी वीज देते टाळी फुलं पिसारा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच झर झर धार झरली रे झाडांची भिजली रे पावसात नव काहीतरी तरी गाऊ पावसात नव काहीतरी तरी गाऊ करून पुकारा नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे नाच थेंब थेंब तळ्यात नाचती रे टप टप पानांत वाजती रे पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात पावसाच्या रेगात खेळ खेळू दोघात निळ्या सोंगड्या नाच नाच रे मोरा आंब्याच्या थांबली रे जोडी जमली रे पावसाची रिमझिम थांबली रे तुझी माझी जोडी जमली रे आकाशात छान छान सातरंगी कमान आकाशात छान छान सातरंगी कमान कमान खाली त्यानाच नाचरी मोरा आंब्याच्या वनात नचरी मोरानाच